मित्रांनो, आज केले आम्ही, कमेंट करून तुम्ही सांगा आता याला काय म्हणतात आपल्या गावरानी भाषेतले. अहो इतकं टेस्टी असं वाटते. कसं वाटते हो, कसं वाटते? हा जोरात सांग.
काय?
कत कत नाही. <laughs> हाय फॅमिली, झाले का जेवण मग तुमचे? आता वाजले रात्रीचे मित्रांनो अकरा. आता मी हॉटेलहून नेमकंच भांडे गिंडे घासून लगे ते झाडून गिडून लगे निर्मळ करून लगे आलो बा घरी. घरी आल्यावर पाहिलं जेवायचं काय करायचं, आता एवढं काम झालं, आज कंटाळा आला होता, रविवार होता, खूप गर्दी होती हॉटेलवर. म्हणलं आता काही जेवायचंच नाही आपल्याला, जाऊ तिकडं. पण या दोघी मायलेकीनं घरच्या घरी असा कार्यक्रम करून टाकला. काय केलं आज खायला?
शेंगुळे भात.
शेंगुळे. शेंगुळे किती टेस्टी झाले सांग बरं लोकायले.
म्हणतो का काय?
हा मरतो का काय?
म्हणतो का काय?
नको मा, तू एकटीच दे आम्हाले, तू मरू नको, शेंगुळे खाऊन वाच. <laughs> तर मित्रांनो, यायनं गेले तुम्हाला सांगतो शेंगुळे आज. शेंगुळे पाहू दिवस तुम्ही कसे आहेत तर शेंगुळे इतके टेस्टी झाले मित्रांनो, अरे अरे खतरनाक. मी आता टेस्टच घेतो ना एका मिनिटात. हे पाहिलं ते आता लय झालं म्हणतात कोणा नागेश भाऊ तुम्ही डाव्या हाताने जेवता काय? ते काय होते मित्रांनो, फ्रंट कॅमेरा लावला का नाही ते डावा हात दिसते त्याच्यानी. इतके टेस्टी म्हणजे खरंच मरतो मरतो का काय, मेल्यावर बी दोन घंटे तर पडतो का काय असं वाटते बाहेर. आणि अजून एक सांगतो, या शेंगुळ्यात जर तुम्ही असं जर पाणी पिलं का नाही
नाही, एकदा पाणी घेऊन पाहतो.
कसं वाटलं होतं
काय?
कवा नाही लय खतरनाक लागलं असेल ना.
तो बंद करा.
खरं मित्रांनो हे कसं आहे आता, आता याची प्रोसिजर कशी आहे काय माहिती समजा, पण लय खतरा लागायला लागली बघा. म्हणजे चायनीज नूडल फुडच खाल्ल्यापेक्षा किती खतरनाक आहे बघ घरच्या घरी. आमच्या चिवड्या आहे, आमच्या चिवड्याला तापगी पाली बिमार पडला हेच खाली चिवड्या. आंबान टिकवू नका, तसे जरा कापून खातायचं. खरं मित्रांनो खरंच लय खात झाले बरं. अप्रतिम, कसे अप्रतिम. ए तुला नाही जेवायचं, तुला नाही जेवायचं? सगळा थकवा शिंगूया ना.
दिला आंबा तुम्हाला.
चला आंबा.
हे आंबा आणला.
चला पप्पा पिले.
आता तुम्हाला सांगतो, हे आंबे जे तर समजा त्यानं शेतकरी आपण समजा, हे तर आपल्या भागात नसेल, हे कोकणात येत असेल. त्यानं हे आंबा घेतला फक्त वीस रुपये खरेदी आंब्याचा त्याच्यावर किलो. मग हे आंबा चालू आहे एकशे वीस रुपये मार्केट, त्याच्यातनी दहा रुपये बी कमी करत नाही आता. आणि आपले शेतकरी लोक डालीत आंबे घेऊन बसतात, त्यांनी जर शंभर लावले तुम्हाला जास्त वाटत ते. याच्यातनी शंभर टक्के लिक्विडमध्ये टाकून पिकवले. हे खाल्ल्यापेक्षा गावरान खायला पाहिजे. तुम्ही म्हणता नाही भाऊ तुम्ही काऊन खाल्ले? मी जातो पाच वाजता हॉटेलवर सकाळी आणि नऊ वाजता येतो, तर हे डाली घेऊन आणतात बी, विकतात बी, घरी बी जातात.
पप्पा तुम्ही लवकरच नाही येता.
आपल्या कुठं नशिबात. हा
लवकरच नाही येत तुम्ही.
काय
तुम्ही तर लवकरच नाही येत.
आज आलो लवकर का नाही?
कुठून येतो? कुठून बोलले ना?
कुठून फुटला काय माहीत. हे इथून फुटला, मधातून इथून फुटला.
हम्म.
आज चिव पण मित्रांनो जागीच आहे आमची, झोपलीच नाही. ती पण जेवली नाही आज. म्हटलं पप्पा संग जेवायचं. या मग. हम्म. मस्त आहे बरं.
आंबट आहे.